अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर हे पाच पक्षी तुमच्या घरी येत असतील तर बघा ते पक्षी काय संकेत देतात. हा पक्षी साक्षात शंकराचा अवतार आहे असेही म्हटले जाते. हा पक्षी तुमच्या घरी आल्यावर हा पक्षी पाहताच आपले संकट दूर होतील. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान पक्षी हे पाच पक्षी जर हे तुमच्या घरात दिसले तर याचा असा संकेत आहे, आजपासून तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. वास्तुशास्त्रानुसार असे पाच पक्षी आहेत ज्यांच्या घरी आगमन खूप शुभ मानले जाते. या पक्ष्यांच्या आगमनाने नशिबाची दारे उघडतात. वास्तुशास्त्रानुसार या पक्ष्यांचे घरी येणे शुभ किंवा अशुभ संकेत देते. चला तर मग जाणून घेऊया अशाच पाच पक्ष्यांबद्दल ज्याचे घरी येणे खूप शुभ मानले जाते. या पक्ष्यांच्या आगमनाने नशिबांची दारे उघडतात, आपले चांगले दिवस सुद्धा सुरू होतात. वास्तुशास्त्रात पशु पक्ष्यांचे आगमन अत्यंत शुभ मानले जाते. अनेकदा हे पक्षी आपल्या घराच्या छतावर किंवा अंगणात येऊन बसणे खूप शुभ मानले जाते. वास्तविक यासंबंधीचे काही संकेत वास्तुशास्त्रात दिलेले आहेत. अशा परिस्थितीत आज तुम्हाला अशा पाच पक्ष्यांबद्दल सांगणार आहे ज्याची घरी येणे खूपच शुभ मानले जाते. शास्त्रात सांगितलेले आहे की पक्षी घरात आल्यास मोठमोठी प्रलंबित कामेही पूर्ण होतात. ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरातील पैशाची समस्याही दूर होते. चला तर मग जाणून घेऊया अशा शुभ पक्ष्यांबद्दल जे आपल्या घरी आले तर आपले चांगले संकेत मिळतात. तर पहिला संकेत आहे कबूतर. वास्तुशास्त्रानुसार कबुतराचे घरी येणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की घराच्या अंगणात कबूतर बसून खाऊ लागले तर ते खूप शुभ मानले जाते. कबूतर हे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे ज्या घरात कबूतर येते तेथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो. चिमणी, दुसरा पक्षी आहे चिमणी. चिमणीचे घरामध्ये आगमन समृद्धी आणते आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरातील सुख समृद्धी नांदते. असेही म्हटले जाते की चिमणीचे घरटे बनवणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात पक्ष्यांचे किंवा चिमणींचे घरटे असते त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नसते. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. आपला तिसरा पक्षी आहे तो म्हणजे पोपट. पोपट हे ज्ञान आणि बुद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या घरात येण्याने कुटुंबात परस्पर समजपणा आणि सुसंवाद वाढतो. वास्तुशास्त्रानुसार पोपटांचे चित्र लावल्याने अभ्यासातही रुची वाढते. म्हणून म्हटलं जातं रूममध्ये पोपटाची पेंटिंग काढणं खूप आवश्यक असतं. नंबर चार ते आहे म्हणजे मोर. आपला राष्ट्रीय पक्षी मोर.
मोर हे सौंदर्य आणि नशिबाचे प्रतीक आहे असे मानले जाते. तुमच्या घरात आजूबाजूला मोर दिसला तर ते खूप शुभ मानले जाते आणि वाढीव सौभाग्याचे लक्षण मानले जाते. असेही म्हटले जाते की जर आपल्याला सकाळी मोर दिसला तर ते जीवनात सकारात्मक बदल दर्शवित असतो. पाचवा पक्षी आहे तो म्हणजे आपला नीलकंठ. या पक्ष्यांचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते. असं म्हणतात की या पक्षाला पाहून नशिबाचे सर्व दरवाजे उघडतात. हा पक्षी संपत्ती आणि धनाचे प्रतीक देखील मानले जाते. हा पक्षी साक्षात शंकराचा अवतार आहे असे म्हटले जाते. हा पक्षी तुमच्या घरी आल्यावर त्याला पाणी अवश्य ठेवा. हा पक्षी पाहताच आपले संकटे टळते, आपले नशीब बदलण्याचे संकेत मिळतात. हा पक्षी जर तुम्हाला दिसला तर तुमचे नशीब बदलते म्हणून सांगा. म्हणून जेव्हा पक्षी तुम्हाला दिसले तेव्हा त्याला खायला पाणी ठेवायला विसरू नका. तर मित्रांनो, हेच ते पाच पक्षी आहेत जे तुमच्या घरी आल्यावर तुम्ही त्यांना खाण्यासाठी काहीतरी नक्की ठेवा आणि पाणी नक्कीच ठेवा. याने तुम्हाला त्या पक्ष्यांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचे भाग्यसुद्धा बदलण्यास नक्कीच मदत होईल. कारण हे पक्षी ज्यांच्या घरात येतात त्या घराचे भाग्य बदलणार असते. हे पक्षी कोणाच्याही घरी जात नाहीत, पण ज्याचे भाग्य बदलणार असते अशा माणसांच्या घरी ते अवश्य जातात. म्हणूनच यापैकी कोणत्याही पक्षी तुमच्या घरी येत असेल तर तुमचे नशीब बदलणार आहे हे नक्कीच आहे, यात काहीही शंका नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.